एकच नंबर वस्तू शेठ.
आदात आहे, आदात.
आदत बच्चा आहे का? पाच हजार रुपये. बघा मित्रांनो,
तू पुढे घे. अरे असं कर, इकडे घे, दावणीवर घे बैल. ए दावणीवर घे. ए विकास, दावणीवर आण त्यांना, दावणीवर घ्या. या तर दावणीवर घेतो पुढे.
मित्रांनो, या वासरांचा बदल्यामध्ये पण चालली.
घे इकडे मोकळ्यामध्ये घे.
इकडं दावण बघा व्यवस्थित.
या गोऱ्यांचा व्यवहार आहे. बवणीच्या टायमाला आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
बरोबर.
अकोल्याहून आलेले दादा, काय नाव तुमचं पूर्ण तिकडे सांगा ना.
संजय चव्हाण.
संजय चव्हाण.
संजय चव्हाण.
संजय चव्हाण आपल्या नावावर आले वापस नाही.
नाही.
बवणीच्या टायमाला या वासरांचा व्यवहार चालू आहे.
हम्म.
हो आता जवळ आहे व्यवहार. ते साठ वरून द्या, सत्तर वरून द्या, ते नाही बोललो मी. फक्त एक अकोल्यात झाले पाहिजे, आपलं नाव निघलं पाहिजे.
हम्म.
शेतकऱ्याला आपण जवळ घेतो. हा पंचवीस हजार पंचेचाळीस द्या वरून. थोडं व्यवहाराला ब्रेक आलो हे त्यांचा सल्ला घेतो. या इकडं.
ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, दाताला आदत आहे वासरं. क्वालिटी बघा मित्रांनो वासरांची. एकच नंबर वस्तू शेठ.
आदात आहे, आदात.
आदत बच्चा आहे का?
चप चप चप
क्वालिटी बघा मित्रांनो वासराची.
चप चप चप.
शेठ काय वापरायचा
त्याचे एकसष्ट हजार.
सांगायला? एकसष्ट हजार रुपये.
हा, पण वस्तूची झुकून देऊ लागेल. हा, फुल गॅरंटीच आहे.
फुल गॅरंटीच आहे का?
चीज काय.
शेठ आपला संपर्क सांगा ना.
समाधान चौधरी, एकोणऐंशी बहात्तर नव्वद ब्याण्णव सतरा.
हं.
आदात आहे अजून वासरू.
आदत आहे ना? थोडा पुढं नाही का?
ते नाही, त्याने हाकलायचंच काम नाही वासरा डायरेक्ट. हा हा, पा वासरू.
बदला थाप मारायची.
नाही.
मारा.
ते बोलले दादा, ते गेली.
त्यांची जबान गेली, चालते आपल्याला.
नाही पास आहे का तुम्हाला? होऊन देतोय, पास नाही आहे का? नाही नाही दोन मिनिटं ऐका, तुम्ही आल्यावर लगेच जेव्हा. अरे मी का देतोय माहिती आहे का? ही तिसरी नोट आहे हातात आहे, अकरावरून पंधरावर भेटणार आहे तुम्हाला. चाळीस हजार वरून घेतील तर. दोन मिनिटं झाला, त्यांची नोट आहे, आपण दुसरी नोट नाही घेणार.
हो, बरोबर आहे.
त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसरी नोट घेणार नाही.
इकडे या, काही नोट घेऊ नका तुम्ही. कशाला हे करता?
त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसरी नोट घेणार नाही.
इकडे या, इकडे
त्यांनी आपल्या नावावर आलेले आहे.
काहीच नाही. मी बोलले ना, अकरा हजार बी देत नाही, ते हजार कमी दहा हजार मारायची ताप डायरेक्ट.
पंधरा नाही नाही नको, नको, नको,
मारा ताप. दिले, जाऊ द्या.
फुकट. इकडे इकडे रे,
पुढे जा रे वासरं.
बस. या इकडे, नाव सांगा तुमचं.
या दादा इकडे.
शेट कसं झालं
फक्त अकरा हजार घेतलेले वरून.
बैल?
या इकडं, जाऊ द्या हो, फुकटे.
त्यांची जोडी घेऊन का शेट?
दादा हे समजून घ्या, सत्तर हजारचे बैल आणि अकरा हजार एक्क्याऐंशी ला दिले वासर, असं समजून घ्या. या इकडं, ते जाऊ द्या बाकीचं.
एक्क्याऐंशी हजारला जोड.
पस्तीस,
पस्तीस आठ ते बोलणार ना,
चौतीस,
सोळा हजार.
हा सतरा सोळा,
काहीच बोला नाही. एकवीस हजार वर्ष बाकडा लेवाना ठोका ना, जाऊ द्या.
काही हरकत नाही, बोलू द्या.
साहेब काही बोल रहा नाही.
तीस,
शेट बा गया शब्द गया. एकवीस होई ना, सांगितले नाही शेट, होई तरच नाही तर नोट दिली आमले, जाऊ द्या.
त्यांचे बैल देऊन त्यांनी एकवीस सांगितलेले. बापरे,
डायरेक्ट मोकळं, परिस्थितीच नाही आमनी. आणि बैलच गॅरंटी, मारक्या बशा उचपट्या.
अरे गरीब आहेत ना हो तुम्ही, तुम्ही आता
नाही हो, ते मारान जाऊ द्या, पण बशा उचपट्या करताय बैलच नाही एक रिकामं काम आहे आमचं.
धावन तुरीच दादा, टेन्शन का झालेले आहेस?
हा मग बस तेवढंच पाहिजे.
हा हा आता मार रे.
दावण मनीष म्हणून मी ते घेऊन बसले, बाकी काही का.
बरं अठ्ठावीस
शेट फायनल होईल येणार एक रुपया नाही. गाडी वाढायला पैसा नाही शेट, काय सांगा तुम्ही आता? बैल का पाय पाय जाणार पडते का काय?
असं कितलं किलोमीटर आहे ना?
पंच्याऐंशी.
कुठं होऊन ते
चिचो चांदवड जवळ कांदा मार्केट.
चांदवडून आलेले, त्यांचे बैल देऊन एकवीस केलेले आणि आपण सांगितले अठ्ठावीस.
हा हा
एक बैल दावा तर चांगला,
अठ्ठावीस.
नाही.
तीस रुपये होणार नाही.
हा तेवढा साधाचे काळा चार बैल जर बसणार तर बैल डायरेक्ट रिटर्न घे म्हणा आपला वाला.
चला मित्रांनो, बैलाच्या चालू आहे जोडीचं.
मी तुमचं बैल डायरेक्ट.